Audio Jungle. Audio Jungle.
त्याचा निषेध करण्यासाठी अ, खासदार अ, सन्माननीय अ, रवींद्रजी चव्हाण साहेब येत आहेत.
कोणाचा कोणाचा भवानी
धिक्कार असो, धिक्कार असो.
अमर रहे, अमर रहा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
वतीने अ, निषेध आंदोलन करण्यात आले, कशा संदर्भात?
स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेचं ज्या माते फिरूंनी विटंबना केलेली आहे, त्या माते फिरूचं प्रथमतः महाविकास आघाडीच्या वतीने तसेच शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला आणि मासाहेबांच्या प्रतिमेचं या अ, दुग्ध अभिषेक करून त्या माते फिरूंचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
भैया, अरे भैया, बूम काढा. हां.
जाहीर निषेध न करता जो मादरचोद माते फिरू आहे त्या मातो फिरी मा, माते फिरीला त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने जो कोणी असेल त्याला आम्ही आमच्या पद्धतीने पकडून त्याला आमचा सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही.
शिवाजी पार्क येथे कैलासवासी आमच्या मातोश्री मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याचं विटंबना करण्यात आलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीतर्फे तीव्र निषेध करून स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आम्ही सर्व महानगर शिवसेनेतर्फे जाहीर निषेध करतो आणि जो कोणी माथे फिरू आहेत त्यावर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी.